नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अगदी मस्त, चविष्ट आणि पौष्टिक शिवाय तोंडाची चव दुपटीने वाढवणारे असे शेपूचे गरमागरम वरणफळ बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन वाटी गव्हाचे पीठ आणि त्याच वाटीने एक वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. दोन्ही आपण मिक्स घेणार आहोत आणि त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली आपण एक वाटी शेपू घातलेली आहे आणि एक अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर त्यात घातलेली आहे. वरून थोडंसं आपण एक चमचा हळद, एक ते दोन चमचे लाल तिखट मिक्स करणार आहोत. शिवाय त्यामध्ये एक पाव चमचा आपण ओवा देखील घातलेला आहे. आता चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ घालूयात आणि सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हळूहळू पाणी घालत आपण पोळ्या करताना जसं पीठ तिंबून घेतो त्या पद्धतीनेच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, पण थोडंसं घट्टसर आपण मळून घेऊयात. वरून दोन चमचे मी इथे तेल घालत आहे. तेल घातल्यानंतर पुन्हा एकदा छान व्यवस्थित मळून घेऊयात आणि हे पीठ आपण झाकून ठेवूयात. पीठ छान भिजेपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. साधारण दोन ते तीन चमचे मी तेल इथं कढईत घातलेलं आहे. जिरे व मोहरी तडतडून घेऊयात. त्यानंतर आलं, मिरची आणि लसूण याची छानशी कुटून घेतलेली पेस्ट मी घातलेली आहे. कढीपत्ता देखील घातलेली आहे. आता यामध्ये पुन्हा आपण बारीक चिरून घेतलेली शेपू, एक वाटी शेपू मी इथं घालत आहे आणि एक छोटी अर्धी वाटी मी तूर डाळ देखील यामध्ये घातलेली आहे. आता हे सर्व खमंग आपण परतून घेऊयात आणि त्यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं हळद आणि एक चमचा आपण लाल तिखट घालूयात. हे देखील छान खमंग परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण आता इथे मी तीन ते चार ग्लास पाणी घालून हे उकळून घेऊयात. आता इथे एक वाटी मी मुगाची डाळ अगदी छान मऊसर शिजून घोटून घेतलेली आहे. जेव्हा हे फोडणीचं पाणी छान खळखळून उकळेल त्यावेळी आपण हे वरण त्याच्यामध्ये मिक्स करून छान उकळून घेणार आहोत. आता पुन्हा एकदा वरून आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि तुमच्याजवळ असलेला कोणताही मसाला तुम्ही इथे घालू शकता. मी इथे एक चमचा सांबर मसाला घातलेली आहे. पहा, पीठ छान भिजलेलं आहे. पुन्हा एकदा तेलाचा हात लावून आपण छान मळ मऊसर मळून घेऊयात. आता त्याचे आपण पोळीच्या आकाराचे गोळे तयार करून घेऊयात. एक गोळा घेतलेला आहे आणि दोन्ही बाजूला पीठ लावून मी हे लाटून घेत आहे. फार पातळही नाही आणि फार जाडही नाही, अगदी मीडियम साईजचं आपण हे पोळीसारखं लाटून घेणार आहोत. आणि सुरीच्या साहाय्याने असे आपण उभे आणि आडवे काप करून चौकोनी तुकडे करून घेऊयात. आता हे सर्व सुट्टे करून घेऊयात एका ताटामध्ये आणि या उकळत्या पाण्यामध्ये सुट्टे सुट्टे करत आपण त्यात घालणार आहोत. एकदम घालायचं नाही, एकदम घातलं की त्याचा तो गोळा होऊन जातो, त्यामुळे आपण हाताने मोकळे करतच ते सुटे सुटे आपण यात घालणार आहोत. याच पद्धतीने सर्व गोळ्याच्या मी पोळ्या लाटून या पद्धतीने चौकटनी तुकडे करून यामध्ये शिजवून घेत आहे. अगदी मीडियम आचेवर आपण हे दाटसर होईपर्यंत छान शिजवून घेणार आहोत.
आता याच्यावर आपण एक झाकण ठेवूयात आणि आणखीन एक पाच ते सात मिनिट आपण ते छान शिजून घेऊयात. पहा, अगदी मस्त शिजलेलं आहे आणि अगदी गरमागरम आणि पौष्टिक असं आपलं शेपूचं वरणफळ तयार आहे. आता याची चव आणखीन वाढवण्यासाठी वरून आपण जे आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली होती ती एक चमचा मी यामध्ये वरून मिक्स करत आहे. वरून अगदी एक दोन ते तीन चमचे पुन्हा आपण तेल घालूयात आणि कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊयात. पहा, अगदी पौष्टिक आणि तोंडाची चव वाढवणारे असे गरमागरम शेपूचे फळं तयार आहेत. शेपूची भाजी न आवडणारे देखील अगदी आवडीने हे शेपूचे वरणफळं खातील, त्यामुळे आजच तयार करून पहा. आजची ही झटपट तयार होणारी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.